एका प्रश्नपत्रिकेत 50 प्रश्न विचारले, बरोबर उत्तरासाठी 4 गुण, उत्तर चुकल्यास 2 गुण कमी. रामूने सर्व प्रश्न सोडवले, त्याला 92 गुण मिळाले, तर त्याने बरोबर प्रश्न किती सोडवले? आता दिलंय काय, काय कसं सोडवायचं आणि काय काढायचं, ह्या तीन पद्धत तीन लक्षात ठेवायचं. दिलंय काय, 50 प्रश्न आहेत, 4 गुण बरोबर उत्तरासाठी, 2 गुण कमी होतात चुकण्यासाठी म्हणजे चुकलेल्या प्रश्नासाठी, आणि त्याला मिळाले एकूण 92 गुण. आता काय करायचं आपण, त्याने आपण असं समजायचं त्याने सगळेच्या सगळे बरोबर सोडवले, म्हणजे एकूण त्याला किती मिळाले असते, 200 गुण मिळाले असते, पण मिळाले किती, 92, म्हणजे त्याला मिळाले किती, 92च मिळाले, तर किती राहिले 8, त्याला राहिले किती 108. आता 108ला काय करायचं, भागिले, हे काय आहेत चुकलेले, 108 भागिले काय करायचं, हे 4 अधिक हे 2, टोटल किती झाले 6, 6 एके 6, राहिले 4, 48 झाले, 8 संग 48, म्हणजे त्याचे चुकलेले प्रश्न किती झाले 18. तर बरोबर किती असतील, त्याने एकूण किती सोडवले 50 सोडवले, त्यातले 18 चुकले, तर बरोबर किती आले 32. म्हणजे आपले उत्तर काय असेल ऑप्शन नंबर 2, सॉरी 3.